मित्रांनो, नारळाचं रोप पाहिलं का कशा पद्धतीने आहे? चार वर्षाचा नारळ आहे. पानं वगैरे एकदम फाटलेली आहेत, म्हणजे मोठ्या नारळाची जशी पानं असतात तशी पानं झालेली आहेत तयार. आणि बॅग म्हणाल तर दीडशे किलोची बॅग आहे, तीस इंच बाय तीस इंचाची बॅग. आणि त्या बॅगमधला हा बुटक्या जातीचा ग्रीन डॉर्फ या जातीचा हा नारळ. आणि ह्या नारळाला मित्रांनो दीड ते दोन वर्षामध्ये तुमच्याकडे लागण केल्यानंतर लगेच फळधारणा होणार आहे, वाट बघायची गरज नाही. आणि याला वार्षिक म्हणाल तर अडीचशे ते तीनशे फळं लागतात. आणि याला आपल्याला वीस बाय वीस वरती लागण केल्यानंतर एका एकरामध्ये एकशे दहा रोपं बसतात मित्रांनो. एकदम रिझनेबल रेटमध्ये आपण हा नारळ देत आहोत. क्वांटिटी बघाल तर इथं भरपूर सारी क्वांटिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि अशाच पद्धतीचं खोड वगैरे झालेली सगळी सिलेक्शन करून चांगल्या प्रतीची रोपं आपण शेतकऱ्यांपर्यंत असतील किंवा आपल्या कस्टमरपर्यंत पोहोचवत असतो. आता हा देखील सिलेक्शन करून बाहेर काढलेला आहे नारळ. जवळ आसपास एक प-, पंधरा का वीस नारळ भरायचा आपल्याला गाडीला. आता जेवणाची सुट्टी झाली त्याच्यामुळे लेबर गेलेत नाही तर हे नारळ काढायचंच काम चालू होतं. आणि हे बांधून अशा पद्धतीने आपण आता हे लोडिंग करणार आहोत. एका नर्सरीसाठी ही रोपं निघालेली आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूबला तर सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर आत्ताच जाऊन फॉलो करा. धन्यवाद.